तर तुम्ही पण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कुणाबद्दल बोललं पाहिजे, आपली उंची काय, आपण बोलतो कुणाबद्दल, हे सगळ्याचं तारतम्य असलं पाहिजे. तुम्हाला टीका करायची आमच्यावरती करा, आपण बरोबरीच्या आहोत. एकदा विधानसभेला आपण एकमेकांसमोर उभा होतो. जय पराजय अविभाज्य घटक आहे, परंतु तुम्ही बोलताना उगाचच मिळालेल्या पदाचा अहंभाव घेऊन तुम्ही जर मुख्यमंत्र्यांच्या बद्दल बोलत असाल, तुम्ही ज्येष्ठ नेत्यांच्या बद्दल बोलत असाल, तुम्ही एखादा कार्यकर्ता बोलला म्हणून त्याला वाकड्या वेळेनं बोलत असाल तर हे बरोबर नाही आहे. एखादा कार्यकर्ता आता आमच्यावर सुद्धा टीका टिप्पणी होती, आता सुद्धा पलीकडे चाललं असेल, आता तिला ऐकू येत नाही अजून व्यवस्थित, तरी पण आज आपण बोलतोय म्हटलं आपल्यावर सुद्धा बोलणार आहेत. तर आपल्या मनाचा एवढा मोठेपणा पाहिजे, एवढी सहनशीलता पाहिजे आणि आपण संवेदना पण अशी पाहिजे. एखाद्यानं आपल्याला टीका केली तर टीकेतलं चांगली गोष्ट काय आपल्याला बदल करणं योग्य असेल ते आपण बदल आपल्यात अनुकर झालं पाहिजे. ही भूमिका नेत्यांची असली पाहिजे. आम्ही एका वयाच्या आहोत, एकमेकाच्या टीका टिप्पणी आम्ही करू शकतो, एकमेकात हेवदावा आम्ही काढू शकतो, पण कुणाला तरी वाटतंय म्हणून कुणाचं तरी काहीतरी बोलणं आणि आपली लोकप्रियता वाढवण्याच्या निमित्तानं अशा कुठल्या तर मोठ्या नेत्याबद्दल बोलणं हे संस्कार नाहीत. जुने लोक नेहमी सांगतात, सूर्याकडे बघून थुकायचं नसतं. सूर्याकडे बघून जर थुकला तर ती थुंकी तुमच्याच तोंडावरती, आज तीच अवस्था आहे. आज तुम्हाला कार्यकर्त्यांना सांगायला लागलं की आम्हाला फेमस व्हायचं होतं म्हणून आम्ही असं बोललो. अरे मग तुमची लोकप्रियता 14 महिन्यात कशी काय कमी आली? या मतदारसंघात जर तुम्ही 78,000 मतांना निवडून आला असाल विधानसभेला तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवाराच्या प्रचाराला गेलं नाही पाहिजे. अगदी घरात बसून तुम्हाला सगळ्या लोकांनी तुम्ही दिलेल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, एवढी तुमची लोकप्रियता असली पाहिजे. मग आज का तुम्हाला पळायला लागते, आज का लोकांच्या समोर जायला लागते? आणि आज सुद्धा ज्यावेळी तुम्ही तुमचा अजेंडा काढता, ज्यावेळी तुम्ही लोकांना सांगता की या मतदारसंघाचा विकास करायचा आहे म्हणून ह्या लोकांना निवडून द्या, मग इतक्या वर्ष जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्याकडे असताना मग विकास झाला का नाही हा प्रश्न तुम्हाला लोक विचारतात. ते सचिन जाधव म्हणून तो कार्यकर्ता आहे पळशीचा, त्याने एक माहितीच्या अधिकाऱ्याने सहज विचारलं की माझ्या पळशी गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून काय काय कामं झाली, आमदार फंडातून माझ्यात काही काम झालं का नाही, तुम्हाला एवढं वाईट वाटायचं काय माहिती. तो एकेरी कुणाबद्दलही बोलणार नाही. कैलासवासी भाऊंच्याबद्दल सुद्धा एकही शब्द त्यानं चुकार काढला नाही. त्यानं फक्त सांगितलं की इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही काय कामं केले असतील तर तेवढे मांडा, काय त्याच्यात चुकीचं. एखाद्यानं प्रश्न विचारला तर तुम्हाला वाईट कधी वाटतं, जर तुम्ही काही केलं नसेल तर वाटतं. तुम्ही जर केलं असेल तर तुम्ही ते पाडा इथं वाचाय बाजूला, पळशीमध्ये हे झालं, पळशीमध्ये ते झालं, पळशीमध्ये अशी अशी कामं झाली, केवढं सोपं उत्तर द्यायचं होतं. त्याच्यासाठी तू जा, तुझ्याकडं जा, आम्ही 242 आहे. अरे 242 आमदार नाही, 11 कोटी जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत, हे तुम्ही विसरलं नाही पाहिजे.
तुम्हाला वजा करून सुद्धा, तुम्हाला सगळ्या म्हणजे शिंदे गटात सगळ्यांना वजा करून सुद्धा आमचं बहुमत आहे. हा, त्यामुळे असं काय अडचणीचं काम नाही. पण नाही, आपण एकदा महायुतीत आहोत ना, एकदा आपण मुख्यमंत्र्यांना आपलं नेतृत्व मानले ना, तर आपला मनाचा मोठेपणा पाहिजे. भले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्ही राजकारण करत असतो, तुमच्या आमच्या अस्तित्वाचं, तुमच्या आमच्या काही हेवे दाव्याचं किंवा विकासाच्या काही मुद्द्यावरती आपल्या एकमेकांचं असलं पाहिजे. त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी इथं आणलं नाही पाहिजे. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या कधीही टीका केली नाही. एवढं मोठं नगरपालिकेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली ना, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होते, आम्ही कधीही त्यांच्याबद्दल एकही शब्द बोललो नाही. फक्त आम्ही आमच्या नेत्याचं गुणगान गातो. आमचे नेते नरेंद्र मोदी साहेब आहेत, आमचे नेते देवाभाऊ आहेत, आमचे नेते पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब आहेत. आम्ही त्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा इथं आणू, प्रत्येक कामाला न्याय देऊ आणि जास्तीत जास्त क्षमतेनं काम करू. ह्याच्या पलीकडे आम्ही कुठल्याही नेत्याबद्दल काय बोललो नाही. ह्याच्यावरती तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा दुसऱ्यांना कमी लेखाचं काम नाही. कालच मी माझ्या ह्याच्यामध्ये बाईटमध्ये सांगितलं, शेवटी बाप तो बाप असतो, काय चुकीचं आहे त्यात? आपल्याला जुनं माहीत आहे की आता ह्याचं गाय कुठला पिक्चर तो बॉर्डर पिक्चर 2 आलाय. बॉर्डर 1 मध्ये नाही का सनी देओल काय म्हणतो, अरे बाप तो बाप होता है, पाकिस्तान कुठून आला? भारतातूनच बाहेर पडला. तसं आज भारतीय जनता पार्टी म्हणून तुमचं अस्तित्व एवढं म्हणलं तर तुम्हाला वाईट वाटायचं काय काम आहे? बाप तो बाप आहे. आज भारतीय जनता पार्टीचा जर नेत्यांचे फोटो तुम्ही न लावता विधानसभेची निवडणूक लढवली असती आणि मग तुम्ही निवडून आला असता तर तुम्ही बोललं त्याला आम्हाला वाईट वाटायचं काही काम नव्हतं. 2019ला ज्यावेळेस सदाशिवभाऊ अपक्ष म्हणून लढत होते त्यावेळी ह्याच भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय पडळकर साहेबांना नमस्कार करून त्यांना इथं प्रचाराला या म्हणून सांगायसाठी तुम्ही बारामतीपर्यंत गेला. पहाटे पहाटे गेला, ते उठोस्तर वाट बघितली, त्यांचा आवरोस्तर बाहेर बसला, ते आल्यानंतर बोलल्यानंतर त्यांना विनंती केली आणि मग त्यांनी ती विनंती सुद्धा ऐकली नाही. मग मुख्यमंत्र्यांच्याकडे गेला, त्या देवाभाऊ मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे गेला, हातपाय पडले, विनंत्या केल्या आणि जर पडळकर साहेब इथं आले तरच माझा विजय होऊ शकतो आणि तो विजय ह्यावेळी घडवून द्या, पुढच्या वेळी तुम्ही म्हणाल त्याचं मी काम करतो, हा शब्द तुम्ही तिथं दिला. पडळकर साहेब आले त्या 2 दिवसात म्हणून सदाशिव भाऊंचा पराभव झाला, नाहीतर त्यावेळी सुद्धा 100% मैदान आपण मारत होतो. हरकत नाही. पण आम्ही काय विचार करतो की त्याच पडळकर साहेबांना आता तुम्ही एकेरी उल्लेख करता, आज त्याच पडळकर साहेबांना तुम्ही जातीयवादी म्हणतात, त्याच पडळकर साहेबांना तुम्ही गाव तिथं आटपाडी तालुक्यामध्ये नको त्या भाषेमध्ये बोलता, करंजामध्ये जाऊन त्यांना चॅलेंज देता, तुझ्या कार्यकर्त्याला असं झालं तर मी असं करतो, अजून मी असं केले तसं केले, आता नवीन चालू केले, आता अडवायला माझे वडील नाहीत.
हे काय म्हणजे काय, तुम्ही दमदाटी करता? अरे ज्या वडिलांनी आणि आमच्या वडिलांनी एकमेकांसमोर 4-4 निवडणुका केल्या, कधीही त्यांनी आम्हाला सांगितलं नाही की नाही आम्ही आहे किंवा आम्ही नाही, तुम्ही काय तर असलं करा, कधीच नाही. आणि ते त्यांच्या वडिलांनी पण त्यांना सांगितलं असेल. पण उगाचच काय आविर्भाव आहे यांच्या मनामध्ये, उगाचच असा दर्प आणि अहंकार आलाय की ते कुणालाच मेचत नाहीत. मग आता जर ही त्यांची अवस्था असेल तर त्यांच्या बगलबच्चांची त्याच्या पुढची अवस्था असणार. तर मी मगाशी म्हणलं ढवळ्याजवळ पवळ्याजवळ ढवळा बांधला की मग ती सगळं येतं, तसंच ह्यांचं आहे. ह्यांच्या बरोबरचे बगलबच्चे असंच आहे. तिथं आपल्या चाचांचं हॉटेल आहे, मी बऱ्याच वेळा लेंगऱ्यात येतो, आलं की मापं काढणं, काय तर टोमण्यातनं बोलणं, आज दुसऱ्याच्या कार्यकर्त्याचं काय तर हिनवणं, ह्याच्या व्यतिरिक्त काही काम त्यांना नसतं. जर विकास कामच यांना करायचं असतं तर पुढं येऊन लाल हे बल्ब इथला लागला पाहिजे, समोर एक लाईट लागलेली नाही, एवढी तिथंच बसतील खाली रोज, संध्याकाळी पण चहाला येत असतील, एवढी लाईट लागली असती तर तुम्ही विकास केला मी मांडला असता. ती लाईट सुद्धा तुम्हाला लावायचा नाही. ही तुमची दुरावस्था आहे. हे कशासाठी हे सगळं तुम्ही करता? मगाशी यांनी सांगितलं, तुम्ही बारक्यानं बघा, मागा अनिल भाऊ.
त्याच्यासाठी आता मी गेली 8-10 दिवस सगळ्या मतदारसंघात फिरले, तर मला बऱ्याच ठिकाणी घरकुल योजना, नंतर आपले आरोग्याचे प्रश्न, लहान मुलांचे प्रश्न सगळे ऐकले मी स्त्रियांकडून. तर त्याच्यासाठी आपली उमेदवारी आहे की आपण ते पुढं मांडू शकू. पण हे केव्हा, जेव्हा तुम्ही मला आणि माझ्या दोन मैत्रिणींना तुम्ही ही संधी द्याल तेव्हा. आणि त्यासाठी मी आणखी एक गोष्ट सांगते की कोरोनाच्या काळात मी इथं होते ना, तेव्हा मला बऱ्याच वेळा आपल्या सरकारी दवाखान्यात जाण्याचा प्रसंग आला. तर ती सरकारी दवाखाना सुसज्ज आहे, पण माझ्या लेकी सुनांना डिलेवरीसाठी विट्यापर्यंत जावं लागतं. तो एक तर ते तेव्हा खूप मला जाणवलं की खूप. आणि आता आपल्या रस्त्याचं हे आहे, तर त्याच्यासाठीही मला असं वाटतं की त्या सगळ्या याच्यासाठी आम्हाला तिघींना तुम्ही भरघोस मताने विजयी करावं आणि पुढे पाठवावं. दादांच्याकडून सगळं काम करण्याचं मी तुम्हाला शब्द देते, कारण त्यांना माहिती आहे मग माझं काय बोलणं असतं काय. एवढं हे करून आम्हाला तिघींना भरघोस मताने विजयी करावं एवढं बोलते. आणि सगळे आपण इथं उपस्थित झालात त्याबद्दल आभार मानते.